हा हे आहे मादी फूल, हे आहे नर फूल. हे बघा दिसायला असं असतं. हे आहे मादी फूल ज्याला खाली भोपळा असतो आणि हे दिसायला पांढरं शुभ्र असतं दुधी भोपळ्याचं फूल. आणि त्यानंतर परागीकरण झाल्यानंतर असा भोपळा लागतो बघा आणि हे फूल मिटून घेतं. ज्यावेळेस मधमाशी याच्यावर बसते त्यावेळेस या नर आणि मादी फुलावर हे पहा असे परागीकरण झाल्यानंतर असे भोपळे लागतात आणि ह्या साईजचा भोपळा मग आपण भाजीसाठी काढू शकतो. आणि पूर्ण मॅच्युअर झाल्यानंतर तो आपण बियासाठी सुद्धा झाडावरच वाळून देऊ शकतो. आहे भोपळा बघा.